आमच्या या बहिणींना येणाऱ्या राखीला तीन हजार रुपये दोन महिन्याचे पटापट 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 जमा करावे.
चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून मोबाईल व्हॅनची सवारी, लाडकी बहीण योजनेसाठी मोबाईल व्हॅन. वर्ध्यात आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी लाडकी बहीण योजनेसाठी तयार करण्यात आलेल्या मोबाईल व्हॅनला बावनकुळे यांनी हिरवी झेंडी दाखवली असून स्वतः गाडीत बसून सवारी केली आहे. यावेळी लाडकी बहीण योजना वर्ध्यात लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी मोबाईल व्हॅनचे लोकार्पण बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रात प्रचंड प्रतिसाद असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
योजना यांची या योजनेची प्रसिद्धी आणि त्या ठिकाणी नोंदणीचे फॉर्म प्रत्येक घरोघरी जाण्याकरता आम्ही या व्हॅन तयार केल्या आहे. मी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार सरकारचा आभार मानतो. त्यांनी आमच्या महिला भगिनीकरता योजना आणली आणि प्रचंड मोठा प्रतिसाद महाराष्ट्राच्या बहिणीकडनं मिळतात आहे. सरकारने मात्र तातडीनं आमच्या या बहिणींना येणाऱ्या राखीला तीन हजार रुपये दोन महिन्याचे पटापट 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 जमा करावे आणि येणाऱ्या भाऊबीजेला सुद्धा तीन हजार रुपये दोन महिन्याचे तेव्हाचे ते तीन हजार रुपये भाऊबीजेला द्यावे आणि आमच्या बहिणींना आधार द्यावा अशी विनंती मी सरकारला करतो. आणि ही योजना पुढचे पाच वर्ष माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस सरकारने सुरू ठेवावी. पुढचे पाच वर्षाकरता जे बजेट केलं आहे, यावर्षी तर पंचेचाळीस हजार कोटी बजेट केलं आहे, पण पुढचे पाच वर्ष आणि त्यानंतर अनेक वर्ष ही योजना चालू ठेवावी अशी विनंती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी केली आहे.